हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody, Radha is brand is brand. आंघोळ बिंगोळ केली, नटाफटा केला. हा बघा माझी जुल्फे, एवढी लांबसडक इने आली माझी. तर आता आम्ही निघालो या. आवा पाटी राहिली की शेणाची पाटी राहिली. थांबा थांबा थांबा. शेणाची पाटी, ज्यांच्याकडून शेण आणलं त्यांची पाटी पण होती. त्यांना लागेल ना शेणकूट काढायला पाटी. किती दिवस ठेवायचे आपण आपल्या घरी. मग म्हणलं जाताना तिकडं शेणाची पाटी देऊन यावं. आणि तसंच आम्ही चाललो आमच्या नातूला भेटायला. आता आमचा नातू लय मोठा झाला असेल, हाय का नाही वा? लय मोठा झाला असेल. आम्ही दोघी जण निघालो या. काल बाळाला का नाही नवीन कपडे घेतले. त्या दिवशी पण घेतली होती मी दोन ड्रेस. आज ह्यांना घेतला एक ड्रेस, पण ह्यांचा लय फंटास्टिक आहे ड्रेस. तिकडून जायचं का? आंबा तर बघाय भेटतेला.
तिकडं कुठं आंबा आहे तर?
इकडून जाऊ ना डायरेक्ट. तर आम्ही निघालो मधनं मधनं चालत चालत. धरा की पाटी, ह्याच्यात आहेत कपडे बाळाला घेतलेले. वडणी घ्यायला लागली होती, मग काय करावं, रात्री कुत्र्यानंच खाल्ली वाटतंय सकाळी. मग आपण त्या वडणीनं तोंडी बिंड पुसतो ना, मग चांगलं नाही वाटत. त्यातमध्ये आज मी केलाय नटाफाटा. मग निघालोय बाळाला भेटायला. ह्यांना घेतले काल कपडे. का आम्हाला सवडच होत नव्हती इकडं तिकडं जायला, आहे का नाही हो? बाजार सुद्धा आणायला काल बाजारला बाजार आणाय गेल्यावर मग घेतले कपडे. इथं तर काय कुठं भेटत नाही बारक्या पोरांचे कपडे. त्या बाईच्या दुकानात भेटतात तर फक्त साड्या, ब्लाऊज, परकर, पोरींचे कपडे असंच भेटतं. मग आता सवड भेटली होती काल. इथलीच हाय बाबा मी. ए धर की तुमचं कुत्र. मग कोणाचा हाय यायला लागला माझ्या माग. हवा का आंब
आले का रे, आले.
कसं आहेत आंब? खालीच आहेत का ना सगळं? लय आंब, लयच फुल झालंय हे झाड. हा बघा, चालत चालत हाताला येईल, पण तुडून जायचं कोण, यायचं आमच्या नावावर नाव.
तुम्हीच म्हणलं होता म्हणून.
नाही, पण आम्ही ह्या वाटणे येतच नाही, आम्ही तिकडनं जातो. हात गळू आला, आलं घर पण.
भाऊजीचं बाय आलती ना तेव्हा बाय पण कपडे दोन ड्रेस घेऊन आलती बाळाला, पण बायनं आणलेली बसलीच नाहीत कपडे. साक्षीला पण वाटत होतं आंटी येत्यात आणि लगेच जात्यात पाहुण्यांवानी. त्या दिवशीच मला खवळत होती. मी तिला खवळायचं तर तीच मला खवळत होती. तिथं पण शान आहे मॅडम देतील. हाय बाय सुन बाय बसली दारात, दुनियाचा जाच करते मला. आता बघू, तिला माहितीच नाही आता आलेला. गेट काय कुरड्या पापड्या केल्यास का काय? आणि लयच बघायला लागली रागानं मारक्या मुशिवाने.
बर.
झाला का चहा नाश्ता पाणी?
झाला तुमचं?
कुठे गेलं बाळ?
झोपलंय.
त्याला काय आजीला भेटू वाटत नाही का ग?
आजीच यायचं नाव घेत नाही, कशी भेटेल मग? तिकडे गेलतात ना आंटी? कुठं गावी गेलतात ना तुम्ही?
आले की मागे.
रविवारी चालले. हा.
एवढं ऊन केलंय भांडी कुठे घासायला.
हा, आता झोपला हो.
कोण आहे घरात? करा टीव्ही बंद. कोण नाही.
आत्या कुठे गेल्या?
कुठे गेल्या तात्या?
आयो
पूजा करा.
आरू, ए आर्या, आरुष, त्याला माहिती होतं आजी कपडे आणणार आहे म्हणून त्यांना
लय गरम होईल रे. लय गरम होतंय का?
बिगर कापडाचाच बसलाय.
होतंय.
मग त्याला आजीचीच वाट बघत होता ना.
म्हणून आता आजी कापड आणल, आजीची कापडच घालेल तेव्हाच कापड घालेल, नाहीतर तसाच उघडाच राहील, हाय का नाही? घ्या आता, काय काम आहे तिला, घ्या उठवा. आरुष राहू दे, चहा नको करू,
तुला पाणी दे.
थोडं थोडं तरी पहिलं पाणी पिया.
मग सरबत कर. अयो सून माझे पाणी द्यायला लागले आणि मला द्यायचं सोडून त्यांना होय. मोठ्यांना मानपान देते काय अगोदर.
हो, तुम्ही पण मोठंच आहे.
मुंबईची सून आहे आमची, गावाकडे सुद्धा राहते. नाही तर काय काय पुरे आहे त्या, आम्हाला नग बाया गावाकडं, आम्हाला नग बाया गावाकडं. सिटीतल्या पुरी सिटीतच. आणि आमची सून एक जागा इकडेच आहे, सिटीत राहायचं, लहानाची मोठी तिकडं झाली, हा पळते गावालाच, तिला इकडलंच वातावरण.
चहा बनवू का सरबत बनवू?
असलं लिंबू तर बनव.
आज लिंबू काढा लाव.
खाऊन पिऊन आलोय पण सुनाला राबवतोय.
उठव की जरा.
लय जण म्हणते ते गावाकडल्याच पोरी चांगल्या राहते, त्या सिटीतल्या पोरी गावाकडे राहत नाहीत, गावाकडल्या माणसाला समजून घेत नाही. पण आता काय माहितीये का, कुणी कुठल्या पण कुठं पण राहतात हाय का नाही, नांदणार ना कुठं पण नांदून दाखवतात, गाव असो नाही तर सिटी असो, त्याला संस्कार चांगला असावं लागतात हाय का नाही, संस्कारावर असतं ते. बाया बास कर एकच लिंबू,
का केलं बसली का नाही?
जाऊ दे मग नसले तर जाऊ दे, राहू दे बाया, कुठं एवढं पुण्य फेडो मी.
राहू दे. खाल्लंय मी. बस.
डायरेक्ट पुण्य का पाप केले का कुठं कोणी?
नाही ग,
राहू दे बाय, नसलं तर खाल्लंय भाकर.
बारके बारके आहे काय होतं?
लय लय गरम होईल त्याला, है ना, होतंय का?
राहू दे, जेवण हे करून आलो.
तुला मालिश केली त्याची आणि त्याला हे केलं.
आंघोळ घातली वाटतं ना आताच. कधी झोपलाय?
आताच आंघोळ केली मी, कपडे धुतले आणि त्याला झोपलं.
पप्पा कुठे गेला त्याचा, आला नाही काय?
आज येतील नाही तर उद्या.
बघा आमचा सोमा सुद्धा इथं नसतो, या बिचारी एकटी इथं राहते.
जावं लागतंय, घरदार आपला म्हणून.
घरदार हाय म्हणल्यावर घरदार सांभाळायला लागतं हाय का नाही.
ए ते झोपलाय, ते कशाला हलवत?
मग बाकी काय म्हणते?
बाकी तू काय ये नाही तिकडं काय नाही.
ए, लेकरू घेऊन कशी येणार?
त्याच्यामुळेच येई नाही मी.
बार काय ती वर्षभराचं झालं तर ठीक आहे.
हम्म.
मुंबईवर नाही इथं येते या,
ती एकदाच येते.
मुंबईवर नाही येते का नाही, फक्त हित नाही तर तिला नको वाटतं बारकं लेकरू घेऊन, बरोबर आहे का ना.
हम्म. नको वाटतंय.
आता माझ्या सुना बाळा परत मा लिकी आल्या तर तिथंच होते ना का नाही, तिथंच होईल का नाही त्यांना सगळं.
हो हो, होते होते.
मग
तुम्ही तरी कुठं बोलवले आल्यापासून?
सासूला तशी म्हणते मग हे तर काय तुला बोलवलं होतं काय
मग
कुठं गेल्यात म्हणले आत्या?
पूजा करायला.
देवळात?
हम्म.
तर चला आपण का नाही आरुष उठायची वाट बघू, तोपर्यंत का नाही तिकडे शानाची पाटी देऊन येते, थोडं शान बी घेऊन येते, थोडं कमी पडतंय शान एवढं एवढं सारवायला.
कशाला? कुठं सर?
उठव की त्याला, उठव नटव. ए उठे परत झोप.
उठव उठव उठव, परत झोपव, तसं बी ते रडत नाही. तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये का नाही आरुष बघून आरुषचे कपडे पण बघू.
अरू.
तर चला बाय.